नमस्कार बंधू भगिनींनो, आजचे युग हे माहिती तंत्रज्ञानाचे युग आहे. या युगामध्ये अनेक कामे ही ऑनलाईन केली जातात. अगदी विविध कंपन्यांचे प्रोडक्ट जरी असले त्या प्रोडक्टची विक्री सुद्धा ऑनलाईन केली जाते. Amazon, फ्लिपकार्ट यांसारख्या ऑनलाईन मार्केटिंग करणाऱ्या कंपन्याही आजकाल बाजारामध्ये उदयास आलेल्या आहेत. Amazon, फ्लिपकार्ट यांसारख्या ऑनलाईन मार्केटिंग करणाऱ्या कंपन्यांसोबत आपणही काम करू शकतो. विविध कंपन्यांचे प्रोडक्ट ऑनलाईन आपणही विकण्यासाठी मदत करू शकतो आणि त्या प्रोडक्टच्या विक्रीच्या कमिशनमधून आपण हजारो लाखो रुपये कमवू शकतो. यालाच Affiliate Marketing असे म्हटले जाते. Affiliate Marketing मधून पैसा कमवण्यासाठी आपण एखाद्या सोशल साईटवर सक्रिय असणे गरजेचे आहे. एखादी वेबसाईट, एखादा ब्लॉग, त्याचप्रमाणे यूट्यूब, फेसबुक अशा एखाद्या सोशल साईटवर आपण सक्रिय असणे गरजेचे आहे. असे असेल तरच आपण या Affiliate Marketing मधून पैसा कमवू शकतो. आजकाल ऑनलाईन मार्केटिंगमध्ये Amazon ही एक कंपनी अग्रगण्य कंपनी म्हणून समजली जाते. आपणही या Amazon कंपनी सोबत काम करून या Affiliate Marketing मधून पैसा कमवू शकतो. Amazon कंपनी सोबत राहून Affiliate Marketing करण्यासाठी आपले एखादे खाते हे Amazonवर असणे आवश्यक आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये Amazonवर आपले खाते कसे ओपन करावे, ते सक्रिय कसे करावे, त्याचप्रमाणे Affiliate Marketing या Amazonवरील प्रॉडक्ट विक्री करण्यासाठी त्या प्रॉडक्टची लिंक कशी तयार करायची आणि ती लिंक सोशल साईटवरती कशी शेअर करायची हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत Amazonवरती आपले खाते कसे ओपन करायचे.
प्रथम आपण गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करूया. या गुगल क्रोमच्या ॲड्रेस बारमध्ये टाईप करूया amazon.in. यानंतर ओपन होणाऱ्या विंडोजमधील amazon.in या वेबसाईटवरती क्लिक करूया.
असे क्लिक केल्यानंतर हे असे Amazon पेज ओपन होईल. हे पेज ओपन केल्यानंतर या पेजच्या बॉटमकडे म्हणजेच पेजच्या सर्वात खालच्या बाजूस आपण येऊया. या ठिकाणी मेक मनी विथ अस हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शन खाली पुन्हा वेगवेगळे 5 ऑप्शन दिसतील. त्यापैकी 2 नंबरचा ऑप्शन म्हणजेच बिकम अन Affiliate हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनला क्लिक करूया. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर Amazon चे अशा प्रकारे पेज ओपन होईल. जॉईन now for free हा ऑप्शन आपण निवडूया. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर लॉग इन हे पेज ओपन होईल. पूर्वी Amazon वर अकाउंट असेल तर डायरेक्ट आपण लॉग इन होऊ शकतो, पण जर असे अकाउंट नसेल तर खालच्या ऑप्शनला म्हणजेच क्रिएट your Amazon account या ऑप्शनला क्लिक करा. यानंतर क्रिएट अकाउंट हे पेज ओपन होईल. या ठिकाणी आपले नाव, ईमेल, पासवर्ड, पासवर्ड अगेन ही माहिती भरून क्रिएट your Amazon account या ऑप्शनला क्लिक करा. असे केल्यानंतर व्हेरीफाय ईमेल ॲड्रेस हे पेज ओपन होईल. या ठिकाणी OTP enter करावयाचा आहे. तो OTP आपण दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती गेलेला असेल. आता आपण आपला ईमेल ओपन करूया. व तेथील आलेला OTP या ठिकाणी एंटर करूया. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. यानंतर creating your Amazon associate account हे पेज ओपन होईल. हे खूप महत्त्वाचे पेज आहे. यातील माहिती काळजीपूर्वक भरणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपली योग्य ती माहिती भरणे गरजेचे आहे. आपले नाव, आपला पत्ता, मोबाईल नंबर हे सर्व काळजीपूर्वक भरा.
त्यानंतर खालील नो या ऑप्शनला निवडा व शेवटी नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. आलेल्या विंडोमध्ये या ठिकाणी आपल्या वेबसाईट, यूट्यूब, फेसबुक अशा सोशल साईटची URL म्हणजेच लिंक द्यावी लागते. या ठिकाणी मी माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक देत आहे. ही लिंक या ठिकाणी पेस्ट करा. यानंतर ॲड बटनावर क्लिक करा. अशाच प्रकारे जर इतर सोशल मीडियाच्या लिंक द्यायच्या असतील तर आपण देऊ शकतो. तसेच या ठिकाणी मोबाईल ॲपचा URL ही आपण देऊ शकतो. यानंतर नेक्स्ट या बटनाला क्लिक करा. आता आपण Amazon असोसिएटसाठी प्रोफाईल तयार करणार आहोत. पहिल्या रकान्यामध्ये आपले नाव टाका. पुढील रकान्यामध्ये यापूर्वी आपण दिलेली लिंक आपोआपच ओपन होते. येथे काहीही करण्याची गरज नाही. आता पुढील रकान्यामध्ये आपली वेबसाईट किंवा यूट्यूब तसेच इतर सोशल मीडियाचा जो आपला विषय असेल तो विषय या ठिकाणी एंटर करा. मी या ठिकाणी Education, Technology & Health असे टाईप करत आहे. अशाच प्रकारे खाली जी जी माहिती विचारली असेल ती व्यवस्थित भरून घ्या.
अशा प्रकारे सर्व माहिती भरल्यानंतर तेथे दिसणारा कॅप्चा कोड टाका. व फिनिश बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपले Amazon असोसिएट अकाउंट तयार झाले. या ठिकाणी दिसणारा असोसिएट ID create झाला आहे.
तो व्यवस्थित लिहून ठेवा. यानंतर खालील बटनवर क्लिक करा. येथे पेमेंट मेथड दिली आहे. या ठिकाणी आपली वैयक्तिक माहिती, बँक अकाउंट माहिती भरावायची असते, परंतु ही माहिती आपण नंतर भरणार आहोत, म्हणून ती माहिती आता आपण स्किप करूया. यानंतर ही सर्व विंडो बंद करूया आणि पुन्हा Amazon आपण लॉग इन होऊया. आपण लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे पट्टी तयार होते. आता आपण आपली काही अर्निंग झाली आहे का ते चेक करूया. या ठिकाणी अर्निंग्ज या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी 0 अर्निंग दाखवत आहे, कारण आपण अद्यापपर्यंत एकही प्रोडक्ट विकलेला नाही. ज्यावेळेस प्रोडक्ट विकला जाईल त्यावेळेस आपले कमिशन या ठिकाणी जमा होते. यानंतर आपण पाहूया प्रोडक्ट कमिशन कसे असते. या ठिकाणी विविध कॅटेगरीच्या प्रोडक्टचे कमिशन हे वेगवेगळे दाखवले आहे. याचा योग्य उपयोग करून आपण आवश्यक असलेले प्रोडक्ट विक्री करून आपण या ठिकाणी कमिशन प्राप्त करू शकतो. आता आपण प्रत्यक्षात प्रोडक्टची लिंक आपल्या सोशल मीडियावरती कशी द्यायची ते पाहूया. ज्या प्रोडक्टची लिंक द्यायची आहे तो प्रोडक्ट प्रथम सर्च करूया. या ठिकाणी मी Redmi Note 7 हा मोबाईल निवडला आहे. आता वरील बारमधील टेक्स्ट हा ऑप्शन निवडा. येथे या प्रोडक्टची लिंक तयार झालेली दिसेल. ही लिंक कॉपी करूया व आपल्या सोशल मीडियावरती जाऊन ती पेस्ट करूया. मी माझ्या फेसबुकवरती जाऊन पेस्ट करत आहे. या ठिकाणी प्रोडक्टविषयी थोडीशी माहिती लिहा व ही लिंक येथे पेस्ट करा.
अशा प्रकारे येथे आपला प्रोडक्ट दिसू लागेल. त्यानंतर ही पोस्ट शेअर करूया. अशा प्रकारे आपण ही लिंक शेअर करू शकतो. यानंतर आता आपण या मोबाईलवरती क्लिक करून पाहूया. येथे क्लिक केल्यास आपण डायरेक्ट Amazon या पेजवर जातो. एखाद्या व्यक्तीने आपण लिंक दिलेल्या प्रोडक्टवर क्लिक करून जर हा प्रोडक्ट खरेदी केला तर आपणास योग्य ते कमिशन प्राप्त होते.
Affiliate Marketing पैसा कसा येतो? Amazon जे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टची लिंक आपण आपल्या सोशल मीडियावरती दिलेली असते. एखाद्या व्यक्तीने त्या लिंकला टच करून किंवा क्लिक करून Amazon पेजवर जाऊन जर ती वस्तू खरेदी केली तर त्या वस्तूवरील जे कमिशन असते ते आपल्याला मिळत असते. समजा एखाद्या व्यक्तीने त्या लिंकला टच करून किंवा क्लिक करून Amazon पेजवर जाऊन आपण ज्या वस्तूचे आपण ऍडव्हर्टाइजमेंट केलेली असते ती वस्तू न खरेदी करता जर दुसरी वस्तू खरेदी केली तरी सुद्धा त्या वस्तूवरील जे कमिशन असते ते आपल्याला मिळत असते. आपल्या अकाउंटवर जमा झालेले जे कमिशन असते त्या कमिशनची रक्कम ही साधारणपणे 1000 किंवा 1000च्या पुढे गेल्यानंतर ऑनलाईन आपल्या खात्यावर जमा केले जाते. अनेक जण असे विचारतात, Amazon कडून आपणाला आपले कमिशन कधी प्राप्त होते? तर हे जे कमिशन प्राप्त होते ते म्हणजे आपण ज्या प्रोडक्टची लिंक दिलेली आहे त्या लिंकद्वारे जर एखाद्या प्रोडक्टची विक्री झाली तर आपल्या अकाउंटवरती त्याचे काही पर्सेंटेजमध्ये कमिशन जमा होते. Amazon Affiliate Marketing केल्यानंतर तो प्रोडक्ट विक्री केल्यानंतर साधारणपणे 60 दिवसानंतर आपणाला हे कमिशन प्राप्त होत असते. अशा प्रकारे आपण या Affiliate Marketing पैसा कमवू शकतो. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे पुढील येणारे व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.